अगोदर सर्व शौनकादिक ऋषी ऋषींच्या मनामध्ये शिवकथा ऐकण्याची इच्छा निर्माण झाली. शिवकथा ऐकण्याची इच्छा निर्माण झाली. शिवकथा ऐकायची, कुठे ऐकायची शिवकथा? कथा ऐकायची म्हटलं तर जागा चांगली लागते, पवित्र लागते, पावन लागते. कारण कथेत मन लागलं पाहिजे, विक्षेप झाला नाही पाहिजे. कथेचं ठिकाणच निवडताना असं निवडलं पाहिजे की त्या ठिकाणावर विक्षेप नाही झाला पाहिजे. आता हे निवांत ठिकाण आहे मस्त. इकडून भगवान शंकराचं मंदिर आहे, गाव पलीकड आहे, गावाच्या बाहेर आहे, मस्त हम्म गोड वातावरण आहे मस्त. ऐका, ज्या ठिकाणी आपलं कथेत मन लागत नाही त्या ठिकाणी त्या कथेत बसून फायदा नसतो. शौनकादिक ऋषींनी विचार केला, कथा ऐकायची जीवनात येऊन ऐकायची तर नुसती सर्वसाधारणपणे ऐकायची नाही, तर ती ऐकल्याच्या नंतर तिचा काहीतरी जीवनात फायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं ही शिवमहापुराण कथा ऐकायची. चला, ब्रह्मदेवाकडे गेले सर्व शौनकादिक ऋषी आणि ब्रह्मदेवांना म्हटले, आमच्या जीवनामध्ये आम्हाला पवित्र पावन असणारी भोलेबाबांची ही कथा आम्हाला ऐकायची आहे. असं एखादं ठिकाण सांगा की ज्या ठिकाणावरती बसल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचा विक्षेप होणार नाही आम्हाला कथा ऐकत असताना, कोणी त्रास देणार नाही. असं ठिकाण सांगा ज्या ठिकाणी मोबाईलची पण रेंज गेली नाही पाहिजेत, कोणी फोन पण नाही, नाही लावला पाहिजेत. नाही कथेत बसल्यावर फोन येतात आपल्याला. पप्प्याच बापाच फोन येतो, कुठे घरात चाबी, ह्या कुलूप लावून आलेल्या असतात घराला. मग कथा सोडून परत ती चाबी घेऊन पुन्हा घरी जावं लागतं. मग मग इथं महाराज काय सांगितलं, महाराजांनी सगळं विसरून जातं. वानखेडे महाराज, असं एखादं ठिकाण सांगा ब्रह्मदेवा की ज्या ठिकाणी बसल्याच्या नंतर कथेत आम्हाला विक्षेप होणार नाही, कथा ऐकण्यात आमचं मन लागेल. ठीक आहे म्हटले ब्रह्मदेव. एक चक्र सोडलं ब्रह्मदेवांनी आणि सांगितलं, हे चक्र ज्या ठिकाणी स्थिर होईल त्या ठिकाणावरती तुम्ही कथा ऐकायची. ब्रह्मलोकामधून चक्र निघालं, गर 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 फिरत निघालं, वाऱ्याच्या वेगानं पळायला लागलं. त्याच्या पाठीमाग शौनकादिक ऋषी धावत होते चक्राच्या माग. चक्र तिन्ही लोकांमध्ये फिरलं, कुठंच थांबत नाही. हे चक्राच्या माग फिरून फिरून थकून गेले, आता कुठं थांबतं कुठं थांबतं. आकाश मार्गाने जात असताना त्या चक्रानं पृथ्वी तलावरची नैमिषारण्याची पवित्र पावन भूमी पाहिली.
आणि ती भूमी पाहिल्याच्या नंतर ते चक्र त्या ठिकाणी थांबलं, कारण ती भूमी अतिशय पवित्र होती, अतिशय पावन होती. अनेक साधू संतांनी त्या भूमीवरती तप केलं होतं. त्या भूमीवरती कुठल्याही प्रकारचं पाप झालेलं नव्हतं, त्या भूमीवरती कुठल्याही प्रकारची हिंसा झालेली नव्हती. अशी पवित्र पावन भूमी ही नैमिषारण्याची भूमी आहे. त्या ठिकाणी चक्र थांबलं. ते आकाश मार्गाने जात असलेले शौनकादिक ऋषी सरदिशी जमिनीवरती उतरले आणि तिथे उतरल्याच्या नंतर आता कथा ऐकायची आपल्याला, कोण कथा सांगेल आपल्याला, कोण कथा सांगेल, कोण कथा सांगेल, इच्छा मनात निर्माण झाली. कथा तर ऐकायची पण सांगेल कोण कथा. शौनकादिक ऋषी म्हटले, आपण या कलियुगामध्ये येऊन जर आपण भगवान भोले बाबांची कथा नाही ऐकली तर आपलं संपूर्ण जीवन हे निरर्थक जाईल, निरर्थक जाईल. हृदयात दुःख निर्माण झालं, हे शंकरा, हे भोलेनाथा, तुझी कथा ऐकण्याची इच्छा आहे आम्हाला, अशा एखाद्या महापुरुषांची भेट घालून दे आम्हाला की तो महापुरुष त्याच्या मधुर वाणीमधून आम्हाला कथा सांगेल. ऐका, ज्या वेळेस आपल्या हृदयामध्ये आपल्याला कुठेतरी भगवंताची कथा ऐकण्याची निर्माण होते, कथा ऐकण्याची इच्छा निर्माण होते ना, त्यावेळेस जीवनामध्ये कोणी ना कोणी संत भेटत असतो, कोणी ना कोणी महापुरुष भेटत असतो आपल्याला. ज्यावेळेस शंकराची भक्ती करण्याची इच्छा मनात निर्माण होते, आपल्याला वाटतं कशी भक्ती करावी, काय केलं पाहिजे की जेणे ज्याने शंकर प्रसन्न होतील. अनेक प्रश्न निर्माण होतात आपल्या मनामध्ये. त्यावेळेस कोणीतरी महापुरुष आपल्याला भेटतो आणि तो शंकराच्या भक्तीचं महत्व, शंकराची भक्ती कोणत्या पद्धतीने केली पाहिजेत हे आपल्याला सांगतो. बाबाजींसारखे महापुरुष भेटले तो मग आम्हाला की त्यांनी आपल्याला भगवान शंकराची भक्ती कशी करावी हे सांगितलं. शौनक आदिक ऋषींनी कथा ऐकण्याची व्यवस्था केली. एक सुंदर आसन होतं, एक फार मोठा वृक्ष होता, त्या वृक्षाची एक मुळी तयार झालेली होती. सूत महाराज त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि सूत महाराजांना त्या उच्च आसनावरती बसवलं आणि सांगितलं, हे गुरुदेव, आम्हाला पवित्र पावन असणारी भगवान भोलेबाबांची कथा सांगा. या नैमिषारण्याच्या पवित्र पावन भूमीमध्ये आज आमचं मन स्थिर झालेलं आहे, आम्हाला कथा ऐकायची आहे. ठीक आहे. सूत महाराज कथा सांगत होते, अतिशय गोड कथा सांगत होते.
हे शिवमहापुराण फक्त मनुष्यालाच प्रिय आहे असं नाहीये, तर हे शिवमहापुराण भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे, प्रभू रामचंद्राला प्रिय आहे. जेवढे काही देवी देवता आहेत त्या सर्वांना प्रिय असणारा हा शिवमहापुराण ग्रंथ आहे. शौनकांनी अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केली. शौनकादिक ऋषी म्हटले, हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत विप्रभो, आख्याहि मे कथा सारम पुराणानां विशेषतः. हे महाज्ञानी, हे सूत, तुम्ही संपूर्ण पुराणाचे जाणकार आहात, म्हणून एक काम करा, आम्हाला पवित्र पावन असणारी शंकराची कथा सांगा. ज्यावेळेस सूत महाराजांना शंकराची कथा सांगा असं म्हटले शौनकादिक ऋषी, त्यावेळेस आनंद झाला त्यांना. साधूला जर आपण विचारलं देव कसा भेटेल, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. देव कसा भेटेल, संत कसं भेटेल, साधूला जर हे विचारलं ना, साधू त्याचं उत्तर देतात. पण भानगड अशी आहे, आपण ज्या वेळेस साधू आपल्याला भेटतात, ज्या वेळेस संत आपल्याला भेटतात, त्यावेळेस आपण त्यांना देव कसा भेटेल हे आपण त्यांना कधी विचारत नाहीत. काय विचारतो आपण? महाराज यावर्षी पाऊस काळ खूपच कमी हो, पाऊस पडेल का नाही? महाराज पोरीचं लग्न जमेल का नाही आमच्या, पोराचं लग्न जमेल का नाही आमच्या, गाडी घ्यायची गाडी होईल का नाही, बंगला बांधायचा आहे बंगला होईल का नाही आमचा. ज्या वेळेस आपण संसारातल्या अशा गोष्टी संतांसमोर सांगतो त्यावेळेस त्यांना वाटते कशाला साडेसाती आली बा आपल्याकडे. <clears throat> साधूला देवाबद्दल विचारा, आपल्याला निश्चित साधू संत त्या प्रश्नाचं उत्तर देतील.